नमस्कार मंडळी, मी Vaishali Deshmukh. Suhana Safarमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला भेटायला आलेल्या आहेत पुष्पौषधी तज्ज्ञ सरोज भडभडे. सरोजताई, तुमचं स्वागत.
नमस्कार.
तर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि पुष्पौषधी संबंधी जे काय मला शंका आहेत किंवा जे समज गैरसमज आहेत त्याच्याविषयी आज आपण त्यांच्याकडनं सगळी माहिती घेणार आहोत. तर सरोजताई, करूया सुरुवात.
जरूर.
मला एक सांगा की पुष्पौषधी म्हणजे नेमकं काय?
हां.
कारण कसं आहे, मला म्हणजे पुष्पौषधी नावात फूल आहे तर आपल्याला फुलांचं एक डेकोरेशन म्हणा, दिसायला छान किंवा एक आपल्या मनाला आनंद देणारं असं म्हणून हे माहिती आहे.
हो. हो. हो.
पण औषधी म्हणून त्याचा उपयोग होतो हे मला खरंच माहिती नव्हतं आत्तापर्यंत.
अगदी बरोबर. हो. खरं आहे, खरं आहे. पुष्पौषधांच्या रंगीबेरंगी दुनियेमध्ये खरोखरच आपला प्रवास नेहमी आनंदाचा होत असतो.
हो.
आणि सजावटीसाठी आपण फुलं वापरतो, तसं मनाच्या सजावटीसाठी फुलांपासून बनवलेली ही औषधं आहेत.
हं.
ह्याला बॅच FlowerTherapy किंवा पुष्पौषधं असं म्हणतात.
अच्छा.
हां, ही ब्रिटिश औषध पद्धती आहे आणि इंग्लंडमधले डॉक्टर एडवर्ड बॅच ह्यांनी एकोणीसशे तीस ते एकोणीसशे छत्तीस ह्या कालावधीमध्ये ह्या औषधांचा शोध लावला.
बर. हं. बर. हां. अच्छा. हां. हो का?
हं, हं.
मग याचं वैशिष्ट्य काय आणि हे म्हणजे हा शोध कसा लागला किंवा हे उपचार म्हणून फुलांचा उपयोग होऊ शकतो हे कसं लक्षात आलं?
हां. बरोबर. हो. बुद्धिमान आणि कर्तबगार व्यक्तींना नेहमी काहीतरी नवीन, वेगळं आणि चांगलं करावं लागतं.
बरोबर.
डॉक्टर एडवर्ड बॅच हे त्याच पठडीतले होते.
अच्छा.
आता वेगळेपण वैशिष्ट्य म्हणजे काय हो, तर अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर ज्या ॲलोपॅथिक वैद्यकीय शास्त्राची एम बी बी एसची पदवी डॉक्टर एडवर्ड बॅच यांनी घेतलेली होती, त्या ॲलोपॅथिक शास्त्रातल्या उणीवांचा अभाव हे ह्या औषध पद्धतीचं वैशिष्ट्य आहे.
हां. हां. हं. हं. बरं. हं, हं, हं. अच्छा.
कारण कुठलीही वैद्यकीय पद्धती ही परिपूर्ण नाही, काहीतरी काहीतरी कमतरता असतात.
नाहीये. बरोबर. बरोबर.
पण शहाणा आणि पेशंटवरती प्रेम करणारा जो डॉक्टर असतो ना, तो नेहमी आणखीन चांगलं काहीतरी करण्याच्या प्रयत्नात असतो.
हं, हं. म्हणजे पूरक उपचार पद्धती आपण म्हणतो तसं.
पूरक म्हणता येईल. आणि खरं तर असं आहे की डॉक्टरचं कर्तव्य काय असतं हो, तर पेशंटला संपूर्णपणे बरं करणं.
हं. बरं करणं, बरोबर.
कधी कधी ॲलोपॅथिक शास्त्र हे त्यामध्ये कमी पडतं.
कमी पडतं, बरोबर.
हां, आणि त्यामुळे डॉक्टर एडवर्ड बॅच हे अस्वस्थ झाले.
हां. हां.
त्यांना असं लक्षात आलं की ॲलोपॅथीमध्ये, खरं सांगू का हो, ॲलोपॅथी हे अत्यंत वंदनीय आणि आदरणीय असं शास्त्र आहे, पण प्रत्येक शास्त्रामध्ये जशा उणीवा असतात तशाच त्या ह्या शास्त्रामध्ये पण आहेत.
बरोबर. हं, हं. अच्छा.
झालं असं की डॉक्टर बॅचच्या लक्षात असं आलं की ॲलोपॅथीमध्ये रोगाला खूप महत्त्व दिलं जातं.
हां. हं. अच्छा.
रोगाबद्दल पुष्कळ चर्चा केली जाते हां, आणि त्याच्याबद्दल परिषदा, परिसंवाद पुष्कळ होतात.
किंवा त्याची लक्षणं. बरोबर. हां, हां.
रोगाला महत्त्व देण्याच्या नादात रोग्याकडे थोडंसं दुर्लक्षच होतं हो.
बरोबर. अच्छा, असं. हां.
हां, आणि होतं असं की रोग ॲलोपॅथिक औषधांमध्ये रोग तात्पुरता दबवला किंवा शमवला जातो, पण प्रत्येक वेळेला संपूर्णतः पेशंट रोगमुक्त होईलच याची खात्री डॉक्टर म्हणजे ॲलोपॅथिक डॉक्टर देऊ शकत नाही.
करेक्ट, करेक्ट. बर. हां, हां. हां, हां, हां. बर.
आणि त्यामुळं डॉक्टर बॅच हे अस्वस्थ झाले. त्यांना असं वाटलं की नाही, आपल्याला संपूर्णतः पेशंटला रोगमुक्त करता आलं पाहिजे आणि ह्यासाठी आपल्याला काहीतरी वेगळी उपचार पद्धती शोधून काढता आली पाहिजे.
अच्छा. हं, हं, हं.
हा विचार त्यांना ह्या औषध पद्धतीचा शोध लावायला प्रेरणादायक ठरला.
बर. अच्छा.
असं आहे.
होमिओपॅथी आणि याच्यामध्ये काही साम्य आहे का? किंवा या दोन्ही एकत्रित वगैरे असं देतात का?
हां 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 कसं आहे की homeopathy and Bach flower the therapy they go hand in hand.
मी काहीतरी ऐकलंय. हां.
ते परस्परांना पूरक आहेत.
अच्छा. बर.
आता फरक सांगायचा झाला, साम्य पण आहे आणि फरक सांगायचा झाला तर असं आहे की होमिओपॅथीचे जनक आहे डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन आणि ही जर्मन चिकित्सा पद्धती आहे.
हं, हं. हो. ओके. हां.
हां, but it has got resemblance with homeopathy. पुष्पौषधं ह्याच्यामध्ये आणि होमिओपॅथीत थोडं साम्य काय आहे की घ्यायला सोपी आहेत औषधं, गोड गोळ्या मिळतात.
हो का? हां. अच्छा.
होमिओपॅथिक हां होमिओपॅथिक दुकानांमध्ये ही औषधं मिळतात.
तशीच असते का याचं पण सेम? बरं.
हां, आणि गोड गोळ्या असल्यामुळे सगळे बिनतक्रार खातात. बरं, पथ्यही सारखंच आहे की कांदा लसूण कॉफीचं प्रमाण कमी, टाळा पूर्णपणे असं कोणी सांगत नाही आहे, पण प्रमाण थोडं कमी करायचं.
बरं, बरं. अच्छा. असं नाही. हां.
आणि मुख्य म्हणजे डॉक्टर बॅचच्या हे लक्षात आलं की मनानं जर पेशंट छान नसेल तर त्याच्या बरं होण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळा येतो.
हं. हां. अच्छा.
कारण लक्षात घ्या की आजारी पडणं, तो आजार टिकून राहणं आणि बरं वाटणं ह्या तीनही प्रक्रियांमध्ये मनाचा सहभाग अतिशय महत्त्वाचा असतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं. हो, बरोबर आहे.
मन जर खंबीर असेल तर शरीर त्याला साथ देतं.
बरोबर.
खूपदा असं अनुभवायला येतं ना की मनुष्य जर दीर्घकाळ शारीरिक त्रासानं पिडलेला राहिला तर त्याचं हळूहळू मन खचतं, मन दुबळं होतं आणि जेव्हा मानसिक कटकटी उफाळतात तेव्हा शारीरिक लक्षणं उफाळतात.
हं, हं. हो, बरोबर. खरंय, खरंय. हो.
त्यामुळं मनाला सर्वोच्च प्राधान्य देऊन हां आणि मनाला सर्वोच्च प्राधान्य देऊन डॉक्टर बॅचनी याची निर्मिती केली.
म्हणजे will power तुमची स्ट्रॉंग पाहिजे. अच्छा. आणि याचे साइड इफेक्ट्स वगैरे नाहीयेत.
अजिबात नाही, कारण ही पूर्णतः हां ही पूर्णतः नैसर्गिक साधन सामग्रीपासून बनवलेली आहेत, फुलांपासून बनवलेली आहेत.
हा पण होमिओपॅथी सारखं आहे. हां. नैसर्गिक आहे.
आता फुलं म्हणल्यावर लोकांना खूपदा असं वाटतं की Ayurveda का किंवा वनौषधं का?
हां.
नाही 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 Ayurveda किंवा वनौषधं ही आपली भारतीय चिकित्सा पद्धत आहे.
जास्वंद वगैरे जसं आपण वापरतो. अच्छा, ते नाही आहेत का ह्याच्यात?
हां हां ही सगळी औषधं इंग्लंडहून येतात.
हो का?
हां, ही जास्त करून इंग्लंडमधल्या वेल्स भागामध्ये ह्या वनस्पती मिळतात आणि एकूण युरोप खंडामध्ये आढळणाऱ्या ह्या वनस्पती आहेत.
अच्छा. मग ती डायरेक्ट तिथूनच औषधं तयार होऊन येतात का?
होय होय हो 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 नाही नाही, इथं इथं डिस्ट्रीब्युटर वितरकांकडनं आपण घेतो.
भारतात आपल्या इथे ती तयार नाही होत? कारण ती फुलंच आपल्याकडे नाही आहेत त्याच्यामुळं.
नाही, ती आपल्याकडे होत नाही. एकमेव औषध आहे सिरॅटो नावाचं, ते फक्त आशिया खंडातल्या तिबेटमध्ये आढळतं.
बरं.
बाकी ही सगळी युरोपमधनं उगवणाऱ्या ह्या वनस्पती आहेत आणि त्यांच्या फुलांपासून बनवलेली ही औषधं असतात की जी मनाला छान करतात.
अच्छा. बरं, बरं, बरं. अच्छा, अच्छा. बरोबर. हां, हां.
हां.
आणि मग अ, कुठल्या-कुठल्या रोगांवर आपल्याला ही अ, म्हणजे स सगळ्या रोगांवर अ, होत आहे का?
हो. रोग म्हणण्यापेक्षा आपण लक्षणं असा भाग लक्षात घ्यायला.
हां, हां.
आता कसं आहे, भावनांवरती ही औषधं काम करतात.
अच्छा.
मग त्याच्यामध्ये राग, दुःख, भीती, काळजी, निराशा, आत्मविश्वास कमी पडणं, झोप न लागणं, सारखं रडू येणं.
हां, हां, हां. अच्छा, हां. हं, हं, हं. अच्छा.
हां, तर मन प्रसन्न झालं की मग मनुष्याचा प्रवास सुखदायक सुखदायक होतो.
बरोबर. हां, हां, हां.
तर मनाला कृतिशील, प्रसन्न आणि सकारात्मक असं करणारी ही कुठलाही दुष्परिणाम न देणारी अशी औषधं आहेत.
बरं.
त्यामुळे ही निर्धोक आहे.
म्हणजे मानसिक आजारांवर ही जास्त करून
मानसिक लक्षणांवरती ही जास्त करून उपयोगी पडतात. आणि मानसिक त्रास म्हणजे एकदम वेडा लोकांना वाटतं, तर तसं नाही.
हां, तसं नाही थोडंसं जे काय हां, हां, हां.
आता ही जी मी उदाहरणं सांगितली, म्हणजे ही जी लक्षणं सांगितली ना, अहो तुम्ही घराघरामध्ये डोकावून पहा, कानामात्रा वेलांटी उकाराचा फरक असतो, दुःखाची बाराखडी सगळीकडे सारखी असते.
हं, हं. हं. हो. हं, खरं आहे.
तर त्यामुळे ह्या लक्ष ही लक्षणं सांगणारे, जे मगाशी म्हणलं राग, दुःख, भीती, तर ही लक्षणं सांगणारे शेकडो नाही, हजारो नाही, लाखो पेशंट्स असतात.
हां, हां, हां. अच्छा.
फक्त होतं असं की मला मानसिक त्रास एक अमुक आहे हे कबूल करायला लोकांना आवडत नाही.
हां, हां. आवडत नाही. बरोबर.
हां, मग त्यामुळं काय करतात, लपवून ठेवायचं, दडपायचं, वाटेल बरं आपोआप असा गैरसमज करून राहायचं, हे सर्रास चालतं.
हां. हं, हं. खरं आहे, खरं आहे. हां.
हां.
मग तुमच्या तुमचा अनुभव ह्याच्यामध्ये काय आहे? लोकं येतात का स्वतःहून आता आजार म्हणजे त्याचं कितपत आता लोकांमध्ये ह्याची अ, आहे म्हणजे जागरूकता?
हो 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 एक आहे. हां, आता तुलना करायची झालं तर ॲलोपॅथीच्या तुलनेत होमिओपॅथी लोकांना कमी माहिती आहे.
हां.
होमिओपॅथीच्या तुलनेत बघितलं तर आणखीन पुष्पौषधं हे लोकांना कमी माहिती आहे.
बरोबर. हां.
पण आता म्हणजे अहो आपण आता हे भेटतोय बोलतोय त्याचा मुख्य उद्देश हाच आहे ना की जे जे आपल्याला माहिती आहे ते लोकांना सांगूया.
हां, हां. हां. थोडंसं लोकांना सांगण्यासाठी.
कारण आता मी ह्या क्षेत्रामध्ये तीस वर्ष आहे.
बरोबर.
हां, पण अजून लक्षात येतं की कितीतरी मोठा पल्ला गाठायचा आहे.
हां. बरोबर आहे.
हां, माझी एकवीस पुस्तकं प्रकाशित झाली आहेत ह्या विषयावरची आणि ती सगळ्यांना म्हणजे ती मी खात्रीलायकरित्या सांगते की ती उपयुक्त आणि वाचकप्रिय आहेत.
बरोबर.
काही पुस्तकांच्या दुसऱ्या, काहींच्या तिसऱ्या, काहींच्या चौथ्या आवृत्त्या चालू आहेत. कारण हे आता मी सांगितलं त्याप्रमाणे लक्षणं सांगणारे खूप आहेत.
बरोबर.
आणि पुष्पौषधाचं दुसरं एक महत्त्वाचं क्षेत्र आहे ते म्हणजे स्वभाव दोष.
हां. ते पण ह्याच्यानी अ, केले जातात का बरे?
स्वभाव, हो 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 ते दुरुस्त केले जातात. आता स्वभाव दोष म्हणजे नेमकं काय काय हो, कितीतरी सांगता येणार.
अच्छा. हां.
आळशीपणा, बेफिकीरपणा, वेळेचं महत्त्व न समजणं, उद्धटपणा, स्वार्थीपणा, संशयी वृत्ती, हां, कडवटपणा, बेजबाबदारपणा एकंदर.
हं. बरोबर. हो. ओके. हां. हां, हां. अच्छा. बरं.
आता ह्या आपण एरवी काय ऐकतो हो, स्वभावाला औषध नाही, तर त्या विधानाला फाटा देणारी ही औषध आहे.
अच्छा. हं. हं, हं, हं. बरं. मग ह्याचा सगळा प्रचार तुमचा या पुस्तकांमधनं होतोय.
हां, होतो.
बरोबर.
मुख्य असं आहे की ह्या औषध पद्धतीचा प्रचार प्रसार करणं हे मी माझं जीवित कार्य मानलं.
हं, हं, हं. अच्छा.
हां,
तुम्ही आता सगळं ह्याला वाहून घेतलंय असं म्हणायला हरकत नाही.
येस, हो. डॉक्टर बॅचचे आपल्या एकंदर मानवजातीवर अनंत उपकार आहेत, पण म्हणावं तितकं अजून लोकांना माहीत नाही आहे.
बरोबर. तेवढं हे नाहीये.
हां, पण गरज तर सगळ्यांना म्हणजे हां, आणि माहीतच नाही.
बरोबर. त्याच्या तेवढं गांभीर्य वाटत नाही लोकांना त्याविषयी.
एक साधं तुम्हाला उदाहरण सांगते, आत्मविश्वासाचा अभाव या तक्रारीवरती औषध आहे हेच अजून खूप लोकांना माहिती नाही.
माहीत नाही. हां. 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 माहिती नाहीये. बरोबर.
पण मग त्यामुळे काय होतं हो, आत्मविश्वास नसेल तर मग व्यक्ती मागं राहते, दुःखी राहते, पुढत राहते.
मागे राहते. बरोबर. खरं आहे, खरं आहे. हं.
गोष्ट अशी आहे वैशालीताई की तुम्ही कोणता उपचार करून बरे झालात हे जाणून घेण्यामध्ये लोकांना वेळ नाही, लोकांना रस नाही.
हं. हां. हं. बरोबर.
तुम्ही छान होणं, पुढं जाणं, प्रगती करणं हे महत्त्वाचं आहे.
बरोबर. हां. मग उलट त्याचं प्रेशर येत असेल मला तर वाटतं जास्त.
हां हां हां
त्यामुळे उलट त्याचे उलट परिणाम सुद्धा होत असतील.
हो ना. आता न्यूनगंड ही साधी भावना बघितली ना, अहो वाईट वाटतं हो सांगायला, पोत्यानं पेशंट्स मिळतात ह्याचे.
हां. हो ना.
सर्व वयाच्या लोकांमध्ये ही तक्रार असू शकते.
बरोबर.
अगदी साधी साधी कारणं असतात.
हं, हं.
जन्मजात किंवा अपघातामुळे आलेलं व्यंग, कुरूप चेहरा, काळा रंग, हां, अपुरी उंची किंवा ताडमाड उंची, गबदूल शरीरयष्टी <laughs> किंवा सडसडीत, तर ह्याच्यामुळं माणसांना कमीपणाची भावना एक येते.
हो, हो. बरोबर. हं, हं. कुठल्याही गोष्टीने तुम्हाला तो न्यूनगंड येऊ शकतो. बरोबर. दोन्ही गोष्टी. येते. बरोबर.
किंवा बाकी आणखीनही पुष्कळ आहेत गोष्टी की अपुरं शिक्षण आहे, ग्रामीण पार्श्वभूमी आहे, इंग्लिश बोलता येत नाही, संगणकाचं ज्ञान नाही.
हां, हां. बरोबर. हां, हां. हो. बरोबर. हां.
म्हणलं तर कितीतरी किंवा परीक्षेमध्ये वारंवार अपयश आलं, न्यूनगंड येतो.
आहे. हो, बरोबर. येतो. तर त्याच्यावरही मग जे सायकियाट्रिस्ट असतात, आपण म्हणू मनोविकास तज्ञ किंवा मनोविकार तज्ञ, तर मग त्यांच्या थ्रू तुम्ही हे काही अजून त्या सजेस्ट करता काही औषधं त्यां त्यांना हे करून?
ह्यावरती मात करता येते. हो हो हो. नाही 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 नाही. उलट असं आहे की माझा अनुभव असा आहे, माझ्याकडे येणारे जे सायकियाट्रिस्टकडले येणारे जे पेशंट्स आहेत ना, ते त्यांचा अनुभव ते असं सांगतात की ती औषध मला कुठ इथे कुठल्याही औषध पद्धतीला नावं ठेवायची नाही आहेत, पण जो अनुभव आहे तो खोटा नाही आहे.
हां, हां. हं. बरं.
लोक असं सांगतात की आम्ही वर्षानुवर्ष ती औषधं घेतोय, त्यामुळं होतं काय की ती औषधं पेशंटला गुंगी आणतात, झोप आणतात आणि मग ती मग ते पेशंट्स खूप वेळ मग झोपून राहतात, निष्क्रिय राहतात, उठलं की खात बसतात, नुसतंच वजन वाढतं.
हां, हां, हां. बरं. हो. बरोबर. हे होऊ शकतं. झोपून राहतात. हो.
ही औषधं असे कुठलेही दुष्परिणाम करत नाही.
खरंय, खरंय. करत नाहीत. मग आपण जे आता हल्ली खूप ऐकतो की अँक्झायटी आहे किंवा डिप्रेशन, आता हे शब्द हल्ली आपण खूप ऐकतो, तर त्या सगळ्यांवर पण ह्याच्यावर औषध आहेत.
हां. हो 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 हो. ह्या सगळ्यांवरती उपाय आहेत. काळजी म्हणलं तर अहो अनंत प्रकारची काळजी आहे. आता परीक्षेत आपण पास होऊ की नाही ह्याची काळजी, इंटरव्ह्यू चांगला जाईल की नाही काळजी, आई म्हणलं तर आईला आपल्या मुलांची काळजी, नंतर एकंदर नातेसंबंध टिकवण्याची काळजी, उद्योजक व्यावसायिक म्हणला तर त्याला त्याचा व्यवसाय उत्तम चालण्याची काळजी, म्हणजे मी दिलेला शब्द आहे तो मी वेळेवर पूर्ण करू शकेन ना, मला कच्चा माल मिळेल ना आणि माझा पक्का माल योग्य वेळेला पोहोचेल ना, माझे नोकर नीट काम करतील ना.
बरोबर. हो, हो, बरोबर. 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 त्याला त्याचा सगळ्यांना आपापल्या पद्धतीचं आहेत. <chuckles> खरंय. बरोबर. म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीसाठीच हे थोडीशी ही थेरपी आवश्यक आहे.
स मी जे म्हणलं ना की तुम्ही घराघरामध्ये डोकावून पहा, ही औषधं लागत नाहीत असं म्हणणं म्हणजे चक्क थापा मारणं आहे.
हां. कारण हे सगळ्यांमध्येच हा प्रॉब्लेम असतो.
हां, सगळ्या वयाच्या सगळ्या पेशांच्या लोकांना. आणि त्यामुळे माझ्या मी पुस्तकांची म्हणजे शीर्षकं पण तशीच ठेवली आहेत की आता कर्मचाऱ्यांसाठी पुष्पौषधं, काम करत असताना स्पर्धेला तोंड देणं, सहकाऱ्यांबरोबर कनिष्ठ वरिष्ठ सहकारी त्यांच्याबरोबर जमवून घेणं ही एक कला आहे.
तसं पण केलेलं आहे. बरोबर आहे. बरोबर. हो. बरोबर आहे. हं, हं. मला वाटतं तुम्ही याच्यातलं एक-एक पुस्तक दाखवून जरी सांगितलं तरी चालेल, तुम्हाला जे वाटतंय ते, की ह्याचं प्रत्येक पुस्तकाचं हे दाखवून.
हो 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 हो. हां, सगळ्यात पहिलं पुस्तक आहे निरोगी मनासाठी पुष्पौषधं.
अच्छा.
त्यामध्ये सांगितलं आहे त्याप्रमाणे एकंदर अडतीस पुष्पौषधांची सगळी थोडक्यात माहिती दिलेली आहे, गटवारीनुसार दिलेली आहे.
अच्छा. हां, म्हणजे जी प्रत्येकाला हे उपयुक्त आहे साधारण.
माझ्या हे निश्चित मा नाही, मी तर नेहमीच म्हणते की माझी म्हटलं तर सगळीच पुस्तकं उपयोगी आहेत, पण टू स्टार्ट विथ सुरुवात करायला आपल्याला हे पुस्तक अगदी उत्तम आहे.
सगळेच हां. करेक्ट. हं, हं.
पुष्पौषध पद्ध पद्धतीचा जन्म कसा झाला ह्याच्यापासून मी त्याच्यात सगळी माहिती दिलेली आहे, वेगळेपण काय, वैशिष्ट्य काय, हे सगळं त्याच्यात दिलेलं आहे.
हां. बरं. अच्छा. ओके.
आणि मगाशी ही माझ्याकडे तर मिळतातच, नंतर होमिओपॅथिक हां होमिओपॅथिक दुकानांमध्येही मिळू शकतात मिळू शकतात.
आणि ही पुस्तकं कुठे उपलब्ध आहेत? मिळतातच, पण बुक स्टॉलवर वगैरे? पण मिळतात. अच्छा, बरोबर.
आणि तिथे तुम्ही विचारा, कधी कधी स्टॉक नसतो. Pune मध्ये सुदैवानं पंचवीस एक होमिओपॅथिक दुकानं आहेत, तिथं विचारू शकता तुम्ही.
हं, हं. हो ना, हो. ते सांगून ठेवलं तर मग ते मागवून देतील.
हो हो हो, आणून देतील ते.
बरोबर.
आता हे बघा, हे राग संतापावर पुष्पौषधं माझी टी व्हीवरती सहा मुलाखती झालेल्या आहेत.
हो.
प्रत्येक वेळेला म्हणजे मॅक्झिमम मोठ्या प्रमाणात विचारला गेलेला प्रश्न हा आहे की आता माझ्यामध्ये राग येण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे, काय करू हो?
वाढलेलं आहे, काय करणार?
म्हणजे झालं असं की एकदा तर मग मी अँकरला मध्ये ब्रेकमध्ये म्हटलं की आता हा पुन्हा प्रश्न आला तर मलाच राग येईल.
मलाच राग येईल.
तर राग येणं, संतापणं, खवळणं, भडकणं ह्यामुळं आपण स्वतःचं आणि आजूबाजूच्या लोकांचं नुकसान करून घेत असतो, नातेसंबंध आपण बिघडवतो.
सगळ्यावर. बरोबर. हं, हं, हं. बरोबर. ओके.
तर राग कमी करायला औषधं आहेत.
अच्छा, हां.
हां, त्याचप्रमाणे दुःखाची भावना ती कमी करायला औषधं आहेत.
बरोबर. बरं. बरं.
आपल्याला अहो खरं तर हा हिशेब माहिती आहे ना की एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे.
हो, हो. बरोबर.
पण तरी देखील ते आपल्याला जर आयुष्याचं वस्त्र छान विणायचं असेल रंगीबेरंगी, तर त्यासाठी आपल्याला ह्या औषधांचा सहारा घ्यायला काही हरकत नाही आहे.
बरोबर. बरोबर. आपण डिस्क अ, खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमचा फोन नंबर आणि तुमची सगळी माहिती देऊ, म्हणजे तुम्हालाही अ, आपले जी सगळी मंडळी आहे ती कॉन्टॅक्ट करू शकेल आणि पुस्तकं तुमच्याकडनं घेऊ शकतील.
देऊयात ना. हो हो, बरोबर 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 बरोबर. जसं आता भावना मी म्हणाले की राग, दुःख, तसंच मोठ्या प्रमाणात छळणारा शत्रू म्हणजे नैराश्य.
हं. हं.
हां, कारण नैराश्य काय करतं हो, हा मानवी मनाचा खूप मोठा शत्रू आहे.
हल्ली जास्त बरोबर.
काही सुचत नाही, मनुष्य निराश झाला ना की त्याला काही सुचत नाही.
काही सुचत नाही.
किंवा नैराश्याचा सगळ्यात मोठा दुष् दुष्परिणाम असा दिसतो की निगेटिव्ह थिंकिंग, नकारात्मक विचारधारा, त्याच्यातून हां मग त्यातून मनुष्य बाहेर पडत नाही.
निगेटिव्हिटी खूपच आहे. आणि मग ते दुष्टचक्र सुरू राहतं. बरोबर. नाही.
तर सकार अहो सांगायला सोपं आहे हो की सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, अंमलात आणणं खूप अवघड असतं.
हां. पण कसं? खूप कठीण आहे.
तर ही औषधं मी नेहमी सांगते की आपल्याला आनंद, उत्साह, प्रसन्नता, सकारात्मकता हे शरीरामध्ये पंपानं नाही भरता येत, ते आतून निर्माण व्हावं लागतं.
हां, हां. बरोबर.
तर ही आतून निर्माण होण्याची किमया आहे ना, ती या पुष्पौषधांमुळे साध्य साध्य होते.
बरोबर. बरोबर. हं, हं.
आता भीती ही भावना अगदी जन्मल्यापासून, लहान वयापासून मोठ्या वयापर्यंत असते.
हो, हो. कुठल्या ना कुठल्या गोष्टीची एक भीती प्रत्येक व्यक्तीला असतेच.
हां, आता परीक्षेची भीती, शिक्षकांची भीती, हां, त्याच्यानंतर गर्दीत मिसळण्याची भीती, स्टेज परफॉर्मन्स म्हणजे गायन, वादन, अभिनय, नृत्य, वक्तृत्व आवडत असतं, करावं वाटत असतं, पण भीती वाटत असते.
फोबिया म्हणतो आपण तसं. हो. बरोबर. खरं आहे का? बरोबर. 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 हां.
आता मग जर तुम्हाला पुढं येताच आलं नाही तर मग काय, त्या गुणांचं आपल्याला प्रदर्शनच करता येणार नाही.
काय करणार? बरोबर. बरोबर.
माझा अनुभव हा आहे माहिती आहे का वैशालीताई, की व्यक्तिमत्व विकासाला ह्यांचा खूप उपयोग होतो.
हां. खूप उपयोग होतो. बरोबर. अच्छा.
होतं असं की विचार बदलले की स्वभाव बदलतो, स्वभाव बदलला की सवयी बदलतात, सवयी बदलल्या की व्यक्तिमत्व सुधारतं आणि व्यक्तिमत्व सुधारलं की भवितव्य उज्ज्वल होतं.
हो, हो. बरोबर आहे. बरोबर.
ह्या सगळ्या टप्प्यांमध्ये पुष्पौषधं मदत करतात.
किती कालावधी साधारण लागतो तुम्हाला?
हां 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 एक साधारण सहा महिने औषधं घ्यावीत असं शिफारस केली जाते.
म्हणजे ही औषधं किती काळापर्यंत घ्यावी लागतात? हां, अच्छा.
माझी नेहमीची पद्धत दोन दोन महिन्याची औषधं देण्याची.
बरं.
आता काही जणांना सहा महिने म्हणजे एकदम मोठा कालावधी वाटतो, पण अहो कुठलीही चांग हां एक तर काय माहिती आहे का, पहिलं कारण असं आहे की पुष्पौषधं नाजूक आहेत, ती धडामकन एकदम जादू करणार नाही आणि कुठलीही चांगली गोष्ट धडामकन घडत नाही.
हं. मुळापासून दुखणं जर ते बरं करायचं. नाजूक आहे. बरोबर. नाही करणार. नाही. बरोबर आहे.
म्हणजे काल आपण बियाणं लावलं, उद्या लगेच त्याचं भलं मोठं झाड आलं, परवा लगेच फळ, असं होत नाही.
नाही. असं होत नाही.
हां, चांगल्या गोष्टी घडायला वेळ लागतो, वाईट गोष्टी धाडकन घडतात.
वेळ लागतो. हो, खरं आहे.
आणि दुसरं महत्त्वाचं कारण हे आहे की त्रासाची सुरुवात झाल्या झाल्या कधीही मनुष्य औषधं घ्यायला येत नाही.
हं. हं, हं. लगेच घेत नाही. बऱ्यापैकी जुनाट ते दुखणं होतं आणि मगच
हां, इथपर्यंत आलं, झेपेन असं झालं, मग एकदम आपण कसं करणार हो?
बरोबर. खरं आहे, खरं आहे. नाही करू. बरोबर.
नाही होत हे.
हो.
निसर्गाला ना कुठलंही धडामकन मान्य नाही. जे काही धडामकन निसर्गात घडतं ना, मनुष्य आडवाच होतो.
बरोबर. खूप खर्चिक आहे का आणि ही उपचार पद्धती?
<laughs> नाही नाही नाही
म्हणजे सामान्य व्यक्तीला असं वाटेल की नाव ऐकून किंवा बापरे! आता आपल्याला कसं होईल?
नाही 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 ही जरी इंग्लंडहून येत असली तरी देखील ती परवडण्याजोग्या किमतीत मिळतात.
हां. अच्छा.
सायकियाट्रिस्टच्या तुलनेत जर बघितलं तर निश्चितच कमी का किमतीत मिळतात. एक लक्षात घ्या, औषधं कितीही छान असली, खिशाला परवडणार असेल तरच माणूस घेईल.
बरं, बरं. हो. हो, बरोबर आहे.
पण हे मी खात्रीलायकरित्या सांगते की परवडण्याजोग्या किमतीमध्ये ती मिळतात, गोड चवीची असतात, त्यामुळे सगळे लोक बिनतक्रार खातात.
हां. हो, तसं बाकी काही त्रास नाही.
अहो छोटी मुलं तर चोरून खातात. मग त्यांच्या म्हणजे होतं असं की आता शाळकरी मुलं आहेत, अभ्यासातल्या काही अडचणी आहेत, आपण सकाळ दुपार संध्याकाळ रात्र चार डोसेस देत असतो आणि असं आपण सहा महिने देत असतो.
<chuckles> हो. देता. हो, बरोबर. हां.
तर मग सकाळ दुपार संध्याकाळ रात्र म्हणलं एखादा डोस शाळेमध्ये घ्यायची वेळ येते, मग त्यांना छोटी बाटली मी दिलेली असते.
वेळ येते.
अहो मित्रच पळवतात, कारण त्या गोळ्या छान लागतात.
दिलेली आहे. <laughs> बरोबर आहे. त्यांना ती गंमत वाटते.
तर हां, तर तर ही घ्यायला सोपी आहेत औषधं.
अच्छा, बरं, बरं.
हं.
आणि तुम्हाला आता आता तुम्ही बरेच वर्ष झाले ह्याच्यात तुम्ही आहात, प्रॅक्टिस करताय, औषधं देताय.
हो. हो. हो.
तुम्हाला काही असे बरे वाईट अनुभव आलेले आहेत का, की जे हां, तेच मी आपलं बोलायचं म्हणून बरे वाईट म्हटले, की चांगले म्हणजे की कसे बरे झालेले आहेत लोकं?
वाईट एकही नाही. हां. होय, होय, होय. अहो सांगू का तुम्हाला? हां, सांगते तुम्हाला की दुःखी चेहऱ्यावरती पुष्पौषधांच्या चे मदतीनं हास्य फुलवणं हे देवकार्य आहे बरं का.
हां. हां. अच्छा. हो.
आपण पुण्य जमवतो, आशीर्वाद जमवतो, पैसे मिळतात, पण तो तो साईड इफेक्ट आहे.
बरोबर. हां. हो ना.
आपल्याला मिळतो तो आशीर्वाद मिळतो.
बरोबर.
एक अगदी पटकन आठवलेली गोष्ट सांगते भीतीच्या संदर्भात.
हं.
छोटासा चार वर्षाचा मुलगा, हं, शाळेमध्ये जाणारा, हां, अचानक शाळेत जाईनासा झाला.
अच्छा. हं. बरं.
काय झालं? भीती वाटायची त्याला.
हां.
शा आईनं शाळेत जाण्याची तयारी केली, दप्तर, डबा काय, त्या चार वर्षाच्या मुलाचं काय, तर दोन तासाची शाळा, तर काहीतरी छोटा डबा आणि काहीतरी एखादी वही पुस्तक.
हां, हां, हां. हो ना. बरोबर. हां, हां.
रडून गोंधळ घालायचा, जायला तयार नाही, भीती, आईला धरून बसायचा.
अच्छा. हां.
आता तो एवढासाच असल्यामुळं नेमकं काय घडलं हे काही त्या आईला सांगता येत नव्हतं.
काय घर कळेना. हां.
हं? मग माझ्याकडे घेऊन आल्या.
हं.
तर त्याला तर नाही तर एरवी माझे प्रश्न असतात हो मोठ्या वयाच्या पेशंटला, काय खटकतं, कशाचा त्रास होतो, मी तुम्हाला का हां मी तुम्हाला का औषध, हे इतकं बारकं बाळ हो, ते काही सांगू, भीती वाटते भीती वाटते, शाळेत जायला तयार नाही असं म्हणल्यावरती मी म्हटलं आता हे आपल्याला थोडा अंदाजपंचे करायला हवं आणि त्याला उगाच चीड म्हणजे बोल बोलून अर्थ नाही.
हां. हो, हो. ते स्वतः सांगू शकतात काही. ते काय सांगणार तो? बरं. हो ना, हो.
आणि जाणवत होतं, एक मूल म्हणलं ना त्याच्यात एक गंमत असते बघा, खेळकरपणा असतो, उत्साह, त्याच्यात ते काही नाही, चैतन्याचा अभाव, भिवून असा नुसता बसलेला, हां, आणि आईला धरून बसलेला.
हां, हां, हां. बरोबर. बरं. अच्छा. हां.
मग मी अंदाजानंच की काहीतरी मनाविरुद्ध काहीतरी त्याला भीती जबरदस्त बसेल हे लक्षात घे, असं काहीतरी घडलं असेल हे लक्षात घेऊन मिश्रणं करून दिली.
हं, हं. बरोबर. हां.
आणि मग दोन महिन्यानंतर त्या ते आईनं कळवलं की हा थोडा फरक आहे पण अजून विशेष नाही आहे.
हं.
तर पण त्यांना माहिती होतं की कमीत कमी सहा महिने औषधं घ्यायची असतात.
हं.
तर मग मी थोडा फरक आहे म्हणल्यावर ती एक औषध बदलून दिलं की जे औषधोपचाराला संथपणे प्रतिसाद देतात त्यांच्यासाठी पण औषधं असतात.
बरोबर. हं, हं, हं. बरं, बरं.
हां, तर ते तसं औषध दिलं.
अच्छा. बरं, बरं.
कारण मी जरा आणखीन चौकशी केली तर त्या म्हणाल्या नाही तो थोडा आळशी आहे, आळशी, खुशमिजाज, सोफ्यावर बसून राहणारा असा.
हां. बरोबर. हां, हां, हां. असं आहे.
मग ते औषध बदलून दिलं.
बरोबर.
चार महिन्यानंतर तो छोट्या आला ना, आनंदाचा ठेवा घेऊन आला माझ्याकडे परत.
हां. हो का?
हो हो, माझ्या घरामध्ये मुक्तपणे संचार करत होता, आनंदानं काहीतरी गुणगुणत होता, ते काहीही कळलं नाही, नाही गुणगुणत होता.
बदललेला होता पूर्ण. पण त्याला ती भीती कशाची होती ते काही कळलं नाही. ती अनामिक भीती असेल त्याला काहीतरी.
आणि आई म्हटली सगळं आता त्रास नाहीसा झालेला आहे आणि आता तो अगदी मनापासून शाळेत जातो.
पण ते गेलं. वाह! छान.
पण ती आई पण अगदी छान आई होती बरं का, म्हणजे छान वाटत होतं.
हां.
नाहीतर लोक काय करतात अहो, चार महिने बरं वाटलं की पळून जातात.
बरोबर. हो, बरोबर.
हां, त्यांच्या डोक्यात ते एकच होतं, सहा महिने औषधं द्यायचे असतात. त्या म्हटल्या त्याला पूर्ण बरं वाटू दे.
<laughs> अच्छा.
पण खरोखर म्हणजे इतकं बरं वाटलं ते बघितल्यावर बाळ, की ते मस्तपैकी खेळत माझ्या घरात, म्हणजे अपरिचित म्हणलं तर घरामध्ये मस्त हुंदडत गाणी गात होतं.
बरोबर. बरोबर. हां, हां, हां.
हां, भीती गेली त्याची.
मग मला एक सांगा, की आता तुम्ही याच्यातल्या तज्ज्ञ आहात, तर एक असा एक शेवटचा प्रश्न विचारते की कोणी तुम्हाला संपर्क करावा, म्हणजे कुठल्या व्यक्तीने तुमच्याकडे यावं असं तुम्हाला जास्त वाटतं?
हो. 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 हो.
प्रत्येक व्यक्तीने यायला पाहिजे ते तर अगदी तुमचं बरोबरच आहे, पण तरी सुद्धा एक असं तुम्ही काय सांगू शकाल की जर असे काही असेल तर तुम्ही निश्चित ह्याचा उपयोग करा?
हो. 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 मगाशी सांगितलं त्याप्रमाणे राग, दुःख, भीती, काळजी ह्या सगळ्या भावना सगळ्यांच्या मनात थोड्या प्रमाणात असतात.
बर.
जेव्हा त्यांचं प्रमाण वाढतं त्यामुळं आपल्या बोलण्या वागण्यावर, विचार करण्याच्या पद्धतीवर आणि कामकाजावर जेव्हा परिणाम होतो तेव्हा आपलं आपण यायचं असतं.
प्रमाण वाढतं. बरोबर. हां, दैनंदिन परिणाम होईल. बरोबर.
हां, कोणीतरी ओढून ताणून आणलंय मनाविरुद्ध असं नाही.
तसं नाही. हां, बरोबर.
आणि हे कबूल करण्यात अहो तुम्ही औषधं घ्यायला आला तर काय गावभर कोणी सांगत फिरणार नाही.
नाही, बरोबर.
येऊन औषधं घेऊन जा, छान व्हा, पुढं जा, प्रगती करा.
बरोबर.
आपल्याला काहीतरी खटकतंय, आपल्याला काहीतरी कमी पडतंय, समजा आपल्याला आत्मविश्वास कमी पडतोय किंवा न्यूनगंड आहे किंवा झोप येत नाहीये, तर लवकर बरे व्हा ना, होईल आपोआप बरं, ह्याला काय अर्थ नाही.
हां, हां. बरोबर. हां. बरोबर. हां. खरं खरं.
तर हे ज्याला समजतं, ज्याला त्रासातून बाहेर यायचंय, मी नेहमी हा प्रश्न विचारते की do you want to be the pa are you a part of problem or a part of solution?
अच्छा.
तू समस्येचा भाग बनून राहू इच्छितोस का समस्येचा?
बरोबर.
हां, तर ज्यांना समस्येचा भाग बनून राहायचं आहे ते त्याच्यातच गुरफट.
सोल्युशन घ्यायचं काढायचं.
So it is up to you to decide whether to take medicine, हे तुम्ही ठरवायचं आहे.
त्याच्यातच राहत. बरोबर. मी असं ऐकलंय की हे अ, स्वतःचे स्वतः पण ही औषधं घेऊ शकतात.
हां, घेता येतात. एक माझं मी असं सांगेन फक्त की एक पुस्तक वाचून कोणी पंडित होत नाही, तर त्यामुळे आपण जास्तीत जास्त पुस्तकं घेऊया.
नाही, हां. जेवढा अभ्यास करू तो.
आणि मी क्लासेस घेते ते ह्यासाठीच घेते बरं का.
अच्छा, बरं.
हां, हो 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 आता त्याची बॅचेसची संख्या शंभरला पो पोचत आली आहे.
म्हणजे तुम्ही क्लासेसही घेता याच्या? अच्छा, मग ते काय उपचार करतात का लोकांवर, का ते स्वतःसाठी पण त्याचं?
ते लोकं करतात. हो हो, नाही नाही, सगळ्या तऱ्हेचे लोक आहेत, स्वतःसाठी, कुटुंबियांसाठी शिकणारे लोक आहेत.
बरं. अच्छा.
जोड व्यवसाय करणारे खूप आहेत. आता माझ्या क्लासला येऊन ज्योतिषी, वास्तुतज्ञ, physiotherapist, tuition teachers, gym instructor, beauty parlour संचालक, हां, समुपदेशक.
बरोबर. अच्छा. बरं बरं. okay. सगळं.
आता हो हो आणि समुपदेशक, ॲलो आयुर्वेदिक डॉक्टर्स आता हे खूप शिकतात, कारण ह्याचा म उपयोग होतो.
नॅचरोपॅथी मला वाटतं करणाऱ्यांना पण. अच्छा. बरं बरं.
आणि आता समुपदेशक म्हणलं ना तर court counsellor, marriage counsellor, school counsellor, कितीतरी लोकांनी माझ्या क्लासला येऊन ह्याचा म्हणजे आणि ते वापरत आहेत.
हां हां हां. बरोबर. वापरतायत. उपयोग त्याचा होतोय.
कारण मी म्हणजे पुस्तकं का लिहिली हो, मी सगळ्यांपर्यंत पोचू शकत नाही, पण माझी पुस्तकं सगळ्यांपर्यंत पोचतात.
हां. हो, बरोबर. पुस्तकं पोचतील.
आणि क्लासमधल्या मी माझ्या अभ्यासकांना हे सांगते की मी सर्वांपर्यंत पोचू शकत नाही, पण तुम्ही तुमच्या संपर्कातल्या लोकांपर्यंत पोचू शकता.
बरोबर. हं.
तुम्ही त्यांना छान करून सोडा, माझ्याकडे गर्दी नको, कारण मी आज आहे, मी उद्या नसेल.
बरोबर. गर्दी नाही. हो, हो.
पण जे लोक ह्या हां जे लोक अभ्यास करणारे, समस्याग्रस्त लोक खूप आहेत.
चालू राहायला पाहिजे त्याचं बसा. बरोबर.
ज्या वेगानं आणि ज्या संख्येनं वाईट माणसं एकत्र येतात त्या वेगानं आणि त्या संख्येनं आपण जर चांगली माणसं एकत्र आलो तर दुःख कमी होईल.
हां. बरोबर.
तर क्लास घेण्याचा, नंतर पुस्तकं लिहिण्याचा उद्देश हाच आहे. मी इंट्रोडक्टरी लेक्चर्स पण देते.
हाच आहे. बरोबर.
हां, रोटरी क्लब म्हणा, शाळा म्हणा, ज्येष्ठ नागरिक संघ, उद्योग औद्योगिक संघटना, सगळीकडे व्याख्यानं दिलेली की हे काय आहे.
छान.
तीस मिनिटांचं माझं छोटंसं व्याख्यान असतं.
छान. बरोबर. मस्त.
तर अशा एकंदर आहे.
छान आहे. तुमची भरपूर पुस्तकं आहेत.
हो.
तर अ, मंडळी, आज आपण सरोजताईंना भेटलो. एक अतिशय उत्साही आणि छान व्यक्तिमत्वाशी आज माझी ओळख झाली असं मला वाटतं. आणि अ, त्या आज आपल्याकडे आल्या, त्यांनी बरीच माहिती सांगितली, बऱ्याचशा शंका, समज, गैरसमज दूर झाले असतील असं मला नक्की वाटतंय. तर तुम्ही सुद्धा तुम्हाला कुठल्याही या पद्धतीचा काही प्रॉब्लेम असला किंवा भेटावंसं वाटलं तर आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर मी कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. तुम्ही त्यांना संपर्क करू शकता आणि याच्याविषयीची अधिक माहिती किंवा पुस्तकं हवी असतील तर तुम्ही त्यांना नक्की संपर्क करा.
पुष्पौषधांच्या क्षेत्रामध्ये वावरल्यामुळं मला अनेक फायदे झाले.
हम्म.
त्याच्यातलाच फायदा असा की अनेक रंगीबेरंगी व्यक्तिमत्व पण मला भेटली आणि वैशालीताई हे असंच एक छान व्यक्तिमत्व त्या निमित्तानं मला भेटलं.
<laughs> भेटलं.
आपण जरूर संपर्क साधा, समस्यामुक्त व्हा, समस्येमध्ये गुरफटून राहू नका, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छिते. धन्यवाद.
धन्यवाद.